Hello friends, good morning. खूप दिवसानंतर पुन्हा एकदा Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार, तर माझे पुन्हा वैभवलक्ष्मीचे व्रत सुरू केलेत मी. आणि माझे किती 15 झालेत आत्तापर्यंत. तर हे बघा, माझी पूजा झाली, सगळं पूजेचं काढून घेतलं, नंतर पूजा केली, देवाची पूजा केली, नंतर आरती वगैरे नैवेद्य वगैरे करून छान पूजा झाली. त्यानंतर जेवण वगैरे मी संध्याकाळी जेवते आणि मुलांचं जेवण वगैरे झालं. नंतर मला दुपारची कामं भरपूर होती आज, तर मला मसाला करायचा होता. तर हे सगळं मसाल्याचं सामान, सॉरी, सगळं मसाले सगळं भाजून घेतले आणि सगळे मिक्सरमध्ये छान दळून घेतले, म्हणजे मिक्सरमध्ये छान काढून घेतले बारीक पावडर. हे बघा, खूप छान झाले होते मसाले माझा, काळा मसाला म्हणता आम्ही याला, आमच्याकडे याला. आणि त्यानंतर मला हे बघा, छोटासा शूट घेतले मी, लपून घेत होते मुलांचे व्हिडिओ. भांडण चालू आहेत, पण जसा मी कॅमेरा चालू केला की दोघंही नाटक करत पळाले. अशी असते आमची दिवसभर कॉमेडी. आणि चला, जोकचा पार्ट असं पाहिजे मस्ती मुलांची पण. तर दुपारी भरपूर दिवसानंतर केक बनवायचा होता मला. तर सकाळी मी केकचा बेस बनवून घेतला होता आणि आता मी फ्री आहे, त्या म्हणजे फ्री झाले, त्यानंतर मी आयसिंग करून घेत आहे. बऱ्याच दिवसानंतर करत आहे मी केक मुलांच्या फरमाईशनुसार. तर मी चॉकलेट नाही, ब्लॅक फॉरेस्ट केक करत आहे. म्हणूनच जास्त डार्क नको म्हणलं असतं मला. हे शुगर सिरप आहे. पुढे ना खूप इंटरेस्टिंग आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा प्लीज. आणि थोडीशी कॉमेडी आहे, पण अशी आमची नोकझोक चालत असते घरामध्ये आमच्या चौघांची. तर पूर्ण व्हिडिओ पहा प्लीज, शेवटपर्यंत पहा आणि <laughs> कमेंट करा आणि लाईक करा. हे बघा, थोडीशी मी काय म्हणतात त्याला, लेअर देऊन दिली, थोडीशी मी फिनिशिंग केली. म्हणजे आता वरून आता मला आयसिंग करायची, फक्त याला कवर करून घेतलं पूर्णपणे चॉकलेटला आणि क्रीमला. मी शेवटचं याला आयसिंग करून घेते, फायनल लेअर. झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
खरंच पण करायची केक,
त्यासाठी ऑर्डर द्यावं लागते.
दिलीची मग ऑर्डर आहे माझी,
फ्रीमध्ये नाही मिळणार.
काय नाही का?
ऑर्डर आहे म्हणलं पण पैसे द्यायला लागतो की नाही? ऑर्डर आहे पण पैसे ॲडव्हान्स घेते मी.
माझी ऑर्डर आहे, ऑर्डर.
ऑर्डर आहे, पैसे द्यायला लागते. नुसते ऑर्डर देऊन काय होणार आहे? हो की नाही फ्रेंड्स?
तुला अजूनही कळालं नाही. तुम्हाला अजूनही कळालं नाही. तुम्हाला जर कळत असेल तर कमेंट करून सांगा.
काय काय ऑर्डर मला समजले?
मी मम्माला काय म्हणलो? ऑर्डर.
ऑर्डर आहे म्हणलास तू. ऑर्डर देत आहे म्हणलास ना.
तशी माझी ऑर्डर नाही, माझी ऑर्डर.
अच्छा.
माझा फरमाईश आहे.
जा बेटा, विकत आणा तुमची फरमाईश. तर पैसा मागताय पैसा.
आणून देऊ का?
पहले ऑर्डर दे दो, पैसा दे दो एडवांस.
गल्ल्यातून आणून देतो.
पहले एडवांस चाहिए बेबी.
कसला बोलेस?
बेबी, इधर एडवांस चाहिए, फुकट में कुछ नहीं होगा.
फुकट पाहिजे मला फुट.
फ्री में कुछ नहीं होता है इधर, समझा बाबू? झाला आमचा आपला केक. बस लास्ट फिनिशिंग.
मोठं मोठं बोल ना.
ठीक आहे. ई पतली झाली, पतली झाली. हे बघा आपला केकचा लुक कसा दिसत आहे फायनली. कसा वाटतं तुम्हाला? भरपूर दिवसानंतर मी केक बनवला. चल आता फ्रीजमध्ये जागा कर.
ऑर्डर आलेली आहे म्हणून हे आपल्यासाठी आपल्यासाठी काही नाही आहे.
चल चल, फ्रीज उघड फास्ट. फ्रीज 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 ओपन कर.
हे ऑर्डर आलेली आहे म्हणून आहे.
हो का?
मला असं वाटत होतं ते आमच्यासाठी आहे.
हो का बाबू?
नंतर काय
हे आंबा खायचं नाही?
कचाकच भरलेला आहे फ्रीज. कुठे ठेवावे, जागाच नाही आहे बाबा.
नेहमीप्रमाणे. उई तुटला हाताचा.
हे बघा, बिहाइंड the scenes म्हणतात ह्याला.
अरे धर ना.
ह्याला म्हणतात बिहाइंड the scenes.
हा, काढू दे.
तुम्हाला कळालं कशी मम्मा मला रागवते? आणि असं व्हिडिओमध्ये असं वाटत आहे, वाटते की ती गुणाची आहे सगळे.
हो का? सांगतो तुझं गुणी.
हो, कळालं का? हे ह्या म्हणतात बिहाइंड the scenes. तुमचे पण होत असेल तर कमेंट करून सांगा. नाही होत असेल तरी पण कमेंट करून सांगा.
शट.
बघितलं, एवढी हेल्प केली, thank you नाही काय भेटलं?
का तुमचं घेवर
शटाप. किती हेल्प केलेली आहे, काय काय आणले.
नाक तुझं हेल्प वाड्या. हे बघा आता किती एका केकसाठी किती पसारा होतो. आता हे सगळा पसारा मी आवरते आणि आता मी तूप कडवले, थोडंसं डार्क झालं, ठीक आहे. तूप कडवले मी. आता सगळं मला हे किचन क्लीन करते मी.
खूप जास्त केकचे भांडे असतात आणि खूप जास्त भरतात पण भांडे केकमुळं. आणि हे सगळं आवरून घेते मी, सगळं क्लीन करते, जागच्या जागी सगळं ठेवून देते, म्हणजे पुन्हा कसं खूप जास्त लोड होणार नाही. आणि ओटा थोडासा मला साफसुथराच आवडतो आणि लगेच मला आवरायला आवडतं. तर सगळं साफसूफ म्हणजे सगळं साफ करून घेते, सगळं केकचे भांडे वगैरे सगळं जागच्या जागी ठेवून देते आणि थोडंसं ओटा वगैरे क्लीन करते, म्हणजे संध्याकाळी बरं पडतं स्वयंपाक करायला वगैरे. आणि त्यानंतर मग असं काही विशेष नाही आहे. मग मला संध्याकाळी वॉकला वगैरे जायचं होतं आणि मग संध्याकाळीच आम्ही केक कटिंग म्हणजे थोडंसं सेट पण होणार ना केक, संध्याकाळीच आम्ही केक कटिंग करणार होतो. आणि पुढे पहा, खूप कॉमेडी आहे आणि प्लीज शेवटपर्यंत पहा. Cake cutting start. Happy birthday.
Birthday Anuj, happy belated happy birthday.
नाही, ॲडव्हान्स हॅपी बर्थडे.
Advance नाही, बिलेटेड कालचं.
धर तू पण हात. काल काय होतं?
असं तुझं.
अच्छा,
Happy
Happy birthday
काल नागपंचमीचा.
belated birthday Anuj.
Akshat, happy belated.
तुमचा हॅपी बर्थडे काल.
माझा नाही, तुझा.
तुमचा तुमचा
फुसफुस.
Anuj cake cut करायला ना अनुज.
काल नागपंचमी होती, या तिघांचा हॅपी बर्थडे होता.
हा, तुझा फुसफुस.
तूच फुसफुस. चला, हे अनुजचा.
या खायला.
Happy birthday Anuj.
Plate घे, प्लेट घे, प्लेट घे.
Belated. हे घे की आणि स्वतःला खाऊ घाल पहिले.
अनुजला खाऊ घाल रे.
बर्थडे अनुजा, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
इथे इथे तुलाच.
Happy birthday.
तसं नाही, हे असं हे बघ.
तीन तीन नागोबा,
अर्धे अर्धे असं हे बघ. अरे, असं नाही करायचं असं नाही, इकडे एकदा फुसफुस. Happy birthday.
तीन तीन नागोबा आमचे.
नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.
Shut up, shut up. ते दे प्लेट घे.
मग नाट सारखंच करत होती
शट, प्लेट दे.
Happy birthday to you,
पूर्ण वर्ष.
Same to you.
happy birthday to you.
मग पूर्ण वर्ष नाट सारखा जसत राहते आम्हाला.
Shut up. हे बघा मस्त. Bad luck.